महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचा जागा वाटपाबाबत काय समझोता झाला हे जाहीर करावे. शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची माहिती. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व एकोणचाळीस मुद्द्यांना स्वीकारण्यात आल्याचे काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी सांगितले. या निर्णयाचं स्वागत करत असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. मात्र आता महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचा जागा वाटपबाबत काय समझोता झाला आहे हे लवकरात लवकर जाहीर करावे, अशी विनंती प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांना आज दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेद्वारे केली. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी कोणत्याही माध्यमातून आमच्याशी संवाद साधावा, म्हणजेच आम्हाला ज्या जागा पाहिजे याचा आराखडा लवकरात लवकर देता येईल. मात्र दोन दिवसात त्यांनी हा निर्णय घ्यावा. हा अल्टिमेटम नाही पण विनंती आहे, असेही आंबेडकर म्हणाले. प्रकाश आंबेडकरांनी विजय वडेट्टीवार यांनी सांगितल्यानुसार त्यांनी जागांचे ॲग्रीमेंट शेअर करावे. आम्ही अद्यापही महाविकास आघाडीचा भाग नाही, केवळ निमंत्रक म्हणून बैठकीत बसत असतो, असेही आंबेडकर म्हणाले.
काल काँग्रेसच्या वतीने रमेश चेन्निथला यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी असं म्हटलं की वंचित बहुजन आघाडीने जो एकोणचाळीस मुद्दे दिले होते ते आम्ही स्वीकारलेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु स्वीकारणं ही चांगली गोष्ट आहे, त्याचं आम्ही असताना स्वागत करतोय. आम्ही काँग्रेस पक्षाला त्याच्याचबरोबर एन सी पीला शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना विनंती करतोय की त्यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाचा मसुदा काय आहे तो आमच्याशी शेअर करावा, जेणेकरून एकमेकांना कळतं की आपण कुठल्या मुद्द्यावरती एकत्र आहोत आणि कुठल्या मुद्द्यांवरती एकत्र नाहीत.